नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण कालभैरव जयंती नक्की कधी आहे, आपण कोणती सेवा करावी, त्यांना कोणता नैवेद्य दावावा हे आपण जाणून घेऊया. बघा, कालाष्टमी म्हणजेच कालभैरव जयंती ही शनिवारी तेवीस तारखेला आहे. तर आपण त्यांना नैवेद्य काय दावावा, आपण कोणती सेवा करावी, कशासाठी सेवा करावी आणि या सेवेचं फळ आपल्याला काय मिळणार आहे हे आपण आज जाणून घेऊया. बघा, कालभैरव ही अशी देवता आहे की ती म्हणजे न्यायाची देवता म्हणून मानली जाते. आपण कळत नकळत आपल्या हातून ज्या चुका करतो, चुका होतात, ते सगळं त्यांच्याकडे असतं. म्हणजे आपल्याला माहीतसुद्धा नसतं की आपण कुणाचं मन दुखवले, आपल्यामुळे कुणाला त्रास झालाय किंवा आपल्याला कोणी त्रास देते. बघा, आता अशी काही लोक आहेत आपले शेजारची, आपली नातेवाईक, की आपल्याला ते बिनाकामाचे त्रास देतात. म्हणजे आपली काही चुकी नसताना सुद्धा ते आपल्याला त्रास देत राहतात. पण ही सगळी न्यायाची देवता आहे, ती बघत असते आणि ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ती शिक्षासुद्धा ती करत असते. म्हणजे बघा, आपण जी चुका करतो त्याची ती न्यायाची देवता आहे. तुम्ही चुका केल्या तर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळणार आणि जर तुम्हाला कोणी त्रास दिला तर त्याची सुद्धा शिक्षा त्या लोकांना ते देणार. त्यासाठी आपल्याला काही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती न सांगता तुम्हाला खूप दिवसापासून निघून गेलेली आहे आणि तिचा काहीच तपास लागत नाही, म्हणजे तुम्ही प्रयत्न करताय तिला शोधण्याचा तरीसुद्धा ती सापडत नाही. त्याचबरोबर तुमचे दागिने, घरातील दागिने जर तुमचे चोरीला गेलेत किंवा ते हरवलेत, तुम्हाला सापडत नसतील तरीसुद्धा तुम्ही या न्यायाच्या देवताकडे तुम्ही तुमची मागणी मागू शकता. बघा, ही देवता खूप अशी रागीट स्वभावाची आहे. म्हणजे कालभैरव देवता ही तापट स्वभावाची आहे. त्यांना पूर्ण सत्य लागत असतं, म्हणजे सगळं सत्य लागत असतं. तुम्ही तुमचं काम जर प्रामाणिकपणे करताय, तुमच्यामुळे जर कुणाला दुखवत नसाल, म्हणजे तुम्ही कुणाला त्रास देत नसाल, तुमचं कष्ट जर प्रामाणिक आहे तर ही देवता तुमचं काहीच वाईट करू शकत नाही. पण जर तुमच्या मनातला हेतू वाईट असेल, तुम्ही दुसऱ्याला त्रास देत असाल आणि जर तुम्ही सेवा करत असाल तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही, विरुद्ध तुम्हाला याची शिक्षा सुद्धा मिळू शकते, म्हणजे तुम्हाला याचं वाईट फळ मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कर्म करताना व्यवस्थित कर्म करा, आपल्यामुळे कुणी दुखवणार नाही याची काळजी घ्या. तुमचं कष्ट प्रामाणिक पाहिजे. बघा, तुमच्या घरातील दागिने चोरीला गेले किंवा ते हरवले, तुमच्या घरातला माणूस घरातून निघून गेलाय, खूप दिवस झालं तुम्ही त्याचा शोध घेताय तरी सुद्धा ती तुम्हाला सापडत नसेल, त्यावेळेस तुम्ही तुमच्या घराजवळ जर एखादं मंदिर असेल कालभैरवनाथांचं, तुम्ही तिथं जायचं आहे आणि त्यांना विनंती करायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातली व्यक्ती किती दिवसापासून गेलेली आहे ते तुम्ही त्यांना सांगायचं आहे आणि ती घरी लवकर यावी म्हणून तुम्हाला मागणं मागायचं आहे. बरोबर जाताना तुम्हाला खडी साखर, नारळ आणि हार मिळाला तर तुम्ही हार सुद्धा घेऊन जाऊ शकता, हार नसेल तर तुम्ही फुलं घेऊन जाऊ शकता आणि त्यांना विनंती करा की आमच्या घरातली व्यक्ती अशी अशी निघून गेलेली आहे आणि ती घरी परत येण्यासाठी तुम्ही त्यांना प्रार्थना करू शकता. आता बघा, कालभैरव जयंती दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला नैवेद्य कोणता न्यायचा आहे तर बघा, तुम्हाला खडी साखर, नारळ, फुले किंवा हार, अगरबत्ती तुम्हाला न्यायची आहे. आता नैवेद्यात तुम्हाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत घेऊन जायचं आहे, कारण त्यांचा ते आवडीचा पदार्थ आहे आणि आपण त्यांना तोच पदार्थ नैवेद्यात तुम्हाला घेऊन जायचा आहे. वांग्याचं भरीत करताना तुम्हाला त्याच्यात आवर्जून कांद्याची पात घालायची आहे, कारण त्यांना ती कांद्याची पात खूप आवडते आणि नैवेद्यात तर तुम्हाला ती ठेवायची. असं बघा, आपण बाकीच्या देवांना नैवेद्य करतो त्यावेळेस आपण कांदा लसूण त्यात घालत नाही, म्हणजे ते वर्ज्य असतं. पण कालभैरव ही अशी देवता आहे की त्यांना कालाष्टमीला, त्यांच्या जयंतीला आपल्याला कांद्याची पात त्यात घालून वांग्याचं भरीत तुम्हाला बनवायचं आहे आणि बाजरीची भाकरी घ्यायची आहे. बरोबर तुम्हाला जिलेबी सुद्धा तुम्हाला घेऊन जायची आहे. तिथे गेल्यानंतर ना त्यांना ते अर्पण करायचं आहे, म्हणजे नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे आणि हात जोडून त्यांना विनंती करायची, तुमच्या ज्या कोणत्या मागण्या आहेत, तुमच्या समस्या आहेत, तुमची कोणती अडचण आहे, खूप जुनी कामं आहेत तुमची रखडलेली किंवा कोणती लोक तुम्हाला त्रास देतात, तर तुम्ही मनापासून त्यांना शरण जायचं आहे आणि त्यांना तुमचं मागणं, तुमचं गाराणं, तुमच्या अडचणी, तुमच्या समस्या त्यांना सांगायचं आहे. बघा, ही एकमेव देवता अशी आहे की तुम्ही जर मनापासून त्यांची सेवा केली, त्यांना तुमच्या अडचणी सांगितल्या, तुम्ही त्यांना शरण गेला तर तुम्हाला ते नक्कीच त्यातून बाहेर काढणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा दिवस अजिबात चुकवू नका. तिथं गेल्यानंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि कालभैरव अष्टक तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. नुसता निहून प्रसाद तिथं ठेवायचा नाही, तर तुम्हाला कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं. तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा आणि अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणा. कालभैरव अष्टक तर इतकं प्रभावी आहे, म्हणजे तुम्ही जर संध्याकाळी जर दररोज संध्याकाळी तुमच्या घरात जर लावलं किंवा तुम्ही दररोज पठण केलं तर बाहेरली वाईट शक्ती, ज्या वाईट शक्तीचा तुमच्या घरात वास आहे ती निघून जाणार आहे. दररोज संध्याकाळी आपण आपल्या घरात कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आता बघा, कालाष्टमीला म्हणजे कालभैरव जयंतीला आपल्याला नैवेद्य कधी घेऊन जायचं आहे? बघा, नैवेद्य आपल्याला दुपारच्या पुढे घेऊन जायचं आहे, म्हणजे त्यांचा जन्म बाराला झालेला आहे. त्यामुळे आपल्याला नैवेद्य सकाळचा घेऊन जायचा नाही, तर आपल्याला तो दुपारचा म्हणजे चारच्या पुढे तुम्ही घेऊन गेला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर गेल्यानंतरनं आपल्याला त्यांना तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. अकरा वेळा तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि त्यांना नैवेद्य तिथं ठेवायचं आहे. तुमच्या मनातील ज्या कोणत्या इच्छा, तुमच्या अडचणी, तुमच्या समस्या त्यांना सांगायच्या आहेत आणि हात जोडून त्यांना कळकळीने विनंती करायची. बघा, तुम्ही जर हा उपाय केला तर तुम्हाला थोड्या दिवसात याचा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्ही पूर्ण श्रद्धेने हा उपाय तुम्हाला, ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता बघा, आपल्या घरात आपण कालभैरव अष्टक दररोज संध्याकाळचं म्हणतो, याने काय होतं, आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे म्हणजे वाईट शक्ती आहे ती आपल्या घरातून ती बाहेर निघून जाते आणि आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहतो. तुम्ही हाती जे कार्य घेतलेले आहे त्यात तुम्हाला यश मिळत जातं. बाहेरल्या शक्तीपासून आपला बचाव होतो. म्हणजे एक प्रकारची निगेटिव्हिटी आपल्या घरात जी असते ती बाहेर जाते आणि सकारात्मक वाटतं आपल्या घरात, खूप पॉझिटिव्ह वाटत राहतं. बाहेरची शक्ती आपल्या घरात येऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही कालभैरव अष्टक संध्याकाळचं दररोज म्हणता, तुम्हाला जर म्हणायला वेळ नसेल तर तुम्ही ती युट्यूबला लावून द्या, नाहीतर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात कालभैरव अष्टक आहे तर तुम्ही दररोज संध्याकाळचं तुमच्या घरात म्हणा. आणि एखादी व्यक्ती तुमच्या घरातून निघून गेलेली आहे, तुम्हाला न सांगता निघून गेले, तुम्ही पूर्ण शोध घेताय, आता तुम्ही त्या व्यक्तीला सगळीकडे शोधले, शोधून आता तुम्ही थकलाय, ती तुम्हाला सापडत नसेल किंवा तुमचे दागिने चोरीला गेले हे तुम्हाला मिळत नसतील तर तुम्ही हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आता ज्या लोकांना काही अडचणी असतील, मास महिलांना मासिक धर्म आला असेल किंवा सुतक असेल किंवा आणखी काही प्रॉब्लेम असेल, जर या शनिवारी म्हणजे कालाष्टमीला, कालभैरव जयंतीला जर तुम्हाला हा उपाय, ही सेवा जर तुम्हाला करायला मिळाली नाही तर तुम्ही अमावस्येला सुद्धा ही सेवा परत करू शकता. म्हणजे प्रत्येक अमावस्येला सुद्धा तुम्ही हा उपाय म्हणा, सेवा म्हणा, तुम्ही करू शकता. एखादी व्यक्ती जर तुम्हाला सतत सातत्याने त्रास देते, बिनाकामाचा त्रास देते, तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडनं त्रास होतोय, तेव्हा सुद्धा तुम्ही हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. बघा, तुमचा हेतू चांगला पाहिजे, तुमचे विचार चांगले पाहिजेत, आपल्यामुळे दुसऱ्याचे मन दुखवले नाही गेले पाहिजे. जर तुम्ही तुमचे विचार जर चांगले असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. पण तुमच्या मनात जर दुसऱ्याविषयी कपट असेल, जर तुम्ही दुसऱ्याला त्रास देण्यासाठी जर हा उपाय केला तर ह्याचे परिणाम उलटे होणार आहे, म्हणजे त्याचं तुम्हाला वाईट फळ मिळणार आहे आणि त्या व्यक्तीच्या जागी तुमचं नुकसान होणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा उपाय करताना विचारपूर्वक करा, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होईल असे वागू नका. तर ही होती मी थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.